नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून खरीप आणि रब्बी हंगामातील पीक विम्याची रक्कम आजपासून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील विविध जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोकण विभागातील जिल्ह्यामध्ये ठाणे जिल्ह्यात सातशे सव्वीस शेतकऱ्यांना वीस लाख रुपये, पालघर जिल्ह्यात सातशे तीनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना सोळा हजार दोन लाख अठ्ठ्याण्णव, तर शेतकरी मित्रांनो, रायगड जिल्ह्यात चार लाख रुपये शेतकऱ्यांना दहा लाख रुपये भेटणार आहे. रायगड जिल्ह्यातील तीनशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना सातशे अठ्ठेचाळीस लाख रुपये, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सहाशे पस्तीस शेतकऱ्यांना नऊशे त्रेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना सहा लाख पंचवीस हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यात सा सातशे बत्तीस शेतकऱ्यांना चार चार लाख नऊशे रुपये मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात सहा लाख रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील तेरा लाख चौवेचाळीस हजार रुपये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात एकतीस हजार पॉईंट सहाशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना एक लाख रुपये, पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यां मित्रांनो एकोणतीस हजार शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील एकोणचाळीस पॉईंट चौऱ्याण्णव शेतकऱ्यांना मिळणार पाच कोटी रुपये तर शेतकरी मित्रांनो मंजूर करण्यात आलेले आहे. सातारा जिल्ह्यात मात्र केवळ एकशे ब्याऐंशी शेतकऱ्यांना सोळा लाख रुपये मिळणार आहे. महा मराठवाड्यातील जालना जिल्ह्यात एक पॉईंट पंधरा हजार शेतकऱ्यांना एक एकोणावीस लाख रुपये मिळणार आहे. तर बीड जिल्ह्यातील केवळ पंधरा शेतकऱ्यांना तेरा हजार रुपये, लातूर जिल्ह्यातील सहाशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना सोळा हजार पॉईंट पंधरा लाख रुपये, धाराशिव जिल्ह्यातील एक पॉईंट एक नऊ नऊशे बारा शेतकऱ्यांना सव्वीस लाख रुपये मिळणार मंजूर करण्यात आलेले आहे. सिंधुदुर्ग विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील सत्तावीस पॉईंट सहाशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना तेरा सातशे अठ्ठ्याहत्तर लाख रुपये मिळणार आहे. अकोला जिल्ह्यातील दोन पॉईंट चौवेचाळीस शेतकऱ्यांना दोन लाख रुपये, वाशिम जिल्ह्यातील दोन पॉईंट एकाहत्तर शेतकऱ्यांना पंच्याहत्तर लाख रुपये, अमरावती जिल्ह्यातील दोन पॉईंट नऊशे बहात्तर शेतकऱ्यांना सहा पॉईंट तेहतीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.